पुण्यात चंदगड नागरिक रहिवासी संघाचा वार्षिक स्नेहमेळावा उत्साहात. उद्योग, समाजसेवा आणि महिला सबलीकरणावरती मान्यवरांचं मार्गदर्शन. खेळ पैठणी, दिनदर्शिका प्रकाशन आणि चंदगड भवनाबाबत सकारात्मक आश्वासन.
पुण्यात स्थायिक झालेल्या चंदगड तालुक्यातील नागरिकांना एकत्र आणणाऱ्या चंदगड नागरिक रहिवासी संघ यांचा वार्षिक स्नेह मेळावा कोथरूड गावठाण येथील म्हातोबा मंदिर परिसरातील म्हातोबा बँक्वेट हॉलमध्ये उत्साहात आणि आपुलकीच्या वातावरणात पार पडला. सामाजिक बांधिलकी, सांस्कृतिक एकोपा आणि मातृभूमीशी असलेलं नातं अधोरेखित करणाऱ्या या मेळाव्यात विविध उपक्रम राबवण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्र गीतानं झाली. संघाचे उपाध्यक्ष संतोष गावडे यांनी प्रास्ताविकातून संघाच्या कार्याचा आढावा घेतला. स्नेह मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी हॉटेल मराठी बाणाचे प्रमुख मारुती शिट्याळकर होते. प्रमुख पाहुणे म्हणून आंतरराष्ट्रीय व्यवसाय आयकॉन आणि प्रेरक वक्ते श्रीकृष्ण जोशी आणि समाजसेविका आरती जाधव उपस्थित होत्या. यावेळी हरिभक्त परायण रंगनाथ महाराज नाईकडे, उद्योजक इंद्रजित सरनोबत, संपादक आणि ज्येष्ठ पत्रकार ज्ञानेश्वर पाटील, हिंदवी हार्टवर्क अकॅडमीचे प्रमुख प्रकाश नांदवळेकर तसंच माजी आमदार राजेश पाटील आदी मान्यवरांची उपस्थिती होती. सर्व मान्यवरांचं स्वागत माजी अध्यक्ष दत्तात्रय जाधव यांनी केलं. यावेळी चंदगड तालुक्यातील आदर्श गाव जांभरेचे सरपंच विष्णू गावडे आणि त्यांच्या टीमचा संघाच्या वतीनं विशेष सन्मान करण्यात आला. श्रीकृष्ण जोशी यांनी उद्योग आणि व्यवसाय उभारणीसाठी आवश्यक मानसिकता, संघर्ष, संधी आणि यशस्वी उद्योजक होण्यासाठी पाळावयाच्या मूलभूत तत्वांवर मार्गदर्शन केलं. समाजसेविका आरती जाधव यांनी महिलांचं सबलीकरण, बचत गटांचं महत्त्व आणि शासनाच्या विविध योजनांचा प्रभावी लाभ कसा घ्यावा याबाबत सविस्तर माहिती दिली. मनोगतात माजी आमदार राजेश पाटील यांनी पुण्यातील चंदगडकरांना आपलं कुटुंब मानत संघाच्या प्रत्येक उपक्रमासाठी सहकार्य करण्याची ग्वाही दिली आणि चंदगड भवनासाठी शक्य ती मदत करण्याचं आश्वासन दिलं. आमदार शिवाजीराव पाटील यांनी दूरध्वनीद्वारे उपस्थितांशी संवाद साधत संघाला शुभेच्छा दिल्या आणि लवकरच चंदगड भवनाच्या पायाभरणीचं आश्वासन दिलं. या स्नेह मेळाव्यात संघाची वार्षिक दिनदर्शिका प्रकाशित करण्यात आली. तसंच महिलांसाठी खास खेळ पैठणीचा हा उपक्रम होम मिनिस्टर फेम अभिनेत्री मेघनाताई झुजम यांच्या उपस्थितीत पार पडला. या स्पर्धेतील विजेत्यांना वैष्णवी ज्वेलर्स आणि संघाच्या वतीनं पैठणी, सोन्याची नथ, चांदीचा छल्ला, कुकर, मिक्सर यासह एकूण बारा आकर्षक बक्षिसं देण्यात आली. पुण्यात स्थायिक चंदगडकरांची उपस्थिती लक्षणीय होती. संघाच्या कार्यकारिणी आणि सदस्यांच्या अथक परिश्रमातून हा स्नेह मेळावा यशस्वीपणे पार पडला. मातीशी नाते जपणारा, माणसांना जोडणारा आणि चंदगडच्या अस्मितेचा अभिमान बाळगणारा हा स्नेह मेळावा पुण्यातील चंदगडकरांसाठी सामाजिक पर्वणी ठरल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.